पोहे आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे. आज मी मालवणी पद्धतीचे पोहे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी आधी साहित्य काय घेतलंय ते दाखवते तुम्हाला. मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या जास्त तिखट असल्यामुळे मी उभे चिरलेत, तुम्हाला गोल पाहिजे गोल चिरले तरी देखील चालतील. कढीपत्ता घेतलाय फोडणीला. त्यानंतर मोहरी, जिरे घेतलेत, हिंग घेतलंय, हळद घेतली आहे, ओलं खोबरं. आता मालवणी रेसिपी म्हणजे खोबरं पाहिजेच. हे पांढरं शुभ्र ओलं खोबरं मी खोवून घेतले, कोथिंबीर घेतली. आणि यासाठी महत्त्वाचं म्हणजे जे पोहे आहेत ते पोहे मी इथे गावठी पोहे घेतलेत. हे पहा, अशा प्रकारचे हे पोहे असतात दिसायला. लाल पोहे असं पण यांना म्हटलं जातं. चवीला खूप छान असतात आणि याचे पोहे देखील खूप छान होतात. मी हे कुडाळवरून आणलेत, महालक्ष्मी राईस मिलमधून. हे बघा, अशा प्रकारचे हे पोहे आहेत. ह्याचे गोडे पोहे पण मी या अगोदर तुम्हाला करून दाखवलेलेच आहेत, ते पण खूप छान लागतात. हे पोहे आता मी धुवून घेते 2 पाण्याने, चाळणीवरच घ्यायचे म्हणजे कसे आपल्याला निथळायला सोपं जातं. आणि मग आपण फोडणी करायला घेऊयात. आणि आपल्याला लागणारे मीठ आणि साखर. पोहे इथे मी कढईत तेल गरम करून घेतलंय. हे आता तेल मी पाव वाटी घेतलंय. आपण 2 व्यक्तींसाठी पोहे बनवतोय. एका व्यक्तीसाठी एक मूठ असे गच्च भरून पोहे घ्यायचे, म्हणजे त्याचं प्रमाण आपलं चुकत नाही. तसे मी 2 मूठ पोहे घेतले तिथे. आता फोडणीमध्ये इथे तेलात मी घालतेय जिरे, मोहरी, थोडासा हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची, त्यानंतर घालते बारीक चिरलेला कांदा. इथे मी गावठी पोहे वापरले, तुम्ही आपले जे मार्केटमध्ये रोज मिळतात पांढरेवाले पोहे ते इथे वापरले तरी देखील चालतात. कांदा जो आहे तो हलका गुलाबी करून घ्यायचा, त्यापेक्षा जास्त भाजायचा नाही, नाहीतर काय होतं की पोह्याला एक असं जळका वास येतो आपल्या पोह्यांना, म्हणून कांदा मंद गॅसवरच थोडासा भाजून घ्यायचा.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात उकडून बटाट्याच्या फोडी घालू शकता, मटार घालू शकता, शेंगदाणे घालू शकता. आता हा कांदा आपला छान हलका परतून झालाय. त्यात आता मी घालते हळद. आता हे गावठी पोहे असल्यामुळे याला असा पिवळा धम्मक कलर येत नाही, कारण त्याचा पॉलिश केलेले नसतात हे. हे आता आपले पोहे भिजले आहेत चांगले, हे पहा असे भिजले पाहिजे ते. आता हे पोहे घालते मी यात. त्याचसोबत घालते 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. हे आता मंद गॅसवर आपण पोहे 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे त्याला एक चांगली वाफ येईल. नंतर आपण खोबरं कोथिंबीर घालू. आता 2 मिनिटं झालेली आहेत, आपल्या पोह्यांना चांगली वाफ पकडली असेल. हे पहा मस्त ते फुलले आहेत. आता यात आपण घालूया ओलं खोबरं आणि कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करून घेऊया.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात लिंबू सुद्धा वरून पिळू शकता. मी लिंबू देताना प्लेटमध्येच देते, प्रत्येकाला आवडतच असं नाही, त्यामुळे मी लिंबू प्लेटमध्ये सोबत देते. हे आता आपले पोहे तयार झाले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मिळाले तर हे गावठी पोहे आणून ट्राय करून बघा, तुम्हाला त्याची टेस्ट खूप आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.